मतदानाच्या दिवशी मारकडवाडीत काय घडले होते? शरद पवार यांनी रविवारी सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडीच्या ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांना जे लोकांनी सांगितले ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. आता हे खरे का खोटे माहीत नाही, पण एका ग्रामस्थाने धक्कादायक प्रकार सांगितला. मधुकर बाबू नरळे या ग्रामस्थाने पवार यांना आपला अनुभवच सांगितला. ते म्हणाले, मी मत दिलं तुतारीला म्हणजेच उत्तम जानकर यांना, पण समोरच्या मशीनमधील काचात मला राम शिंदे यांचं म्हणजेच महायुतीच्या उमेदवाराचे नाव दिसले. बाहेर आल्यानंतर हे मी लगेच आमच्या लोकांना सांगितले होते. राजाभाऊ मारकड यांनी आमच्या गावात जानकर यांनाच लीड मिळायला पाहिजे होती, असे सांगत विरोधी उमेदवार सांगतात की या गावात त्यांनी 22 कोटीची विकास कामे केली, पण त्यांनी आम्हाला दाखवावं तरी नेमका कोणता विकास झाला आहे, असे म्हटले. रणजित वळकुंदे यांनी तर आमच्या गावात आजवर मोहिते-पाटील गटालाच कायम लीड असते. यावेळी तर जानकर व ते एकत्र होते, पण तरीही लीड नाही, म्हणजे काहीतरी घोटाळा झाला आहे, असे म्हटले. मारकडवाडी गाव हे उत्तम जानकर यांच्या नेतृत्वाला मानणारे गाव आहे. गावात धनगर समाज 80% आहे. जानकर हे धनगर समाजाचे पश्चिम महाराष्ट्रातील नेतेही आहेत. जानकर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना या गावातून 1400 पेक्षा अधिक मते मिळायला हवी होती, पण मिळाली 800 मते. विरोधी उमेदवाराला 500 मते जातील असे त्यांचे गणित होते, पण ती मिळाली 1000 पेक्षा अधिक. त्यामुळे संशय बळावला असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.